हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. लय थंडी आहे, थंडीमुळे लई गार वाटायला लागले, बर्फच बर्फ रोवंत लागला नुसता असा नाचायला. तर चला, शुभ सकाळ सगळ्यांना आणि सगळ्यांना राम राम जी. आता आहे ना माझं चाललेलं एक मस्त बेत, छान छान झणझणीत बेत बनवायचं चाललंय. उषा मावशी आली आहे ना त्याच्यामुळं. तर उषा मावशीसाठी मी काय बनवते बेत सांगू का सगळ्यांनाच? आज पोरांची पण सुट्टी आहे, संडे स्पेशल. संडे स्पेशलमध्ये मी बनवणार आहे सकाळ सकाळ कांदा उत्तप्पा. एक किलो रवा आणलेला आहे, दही आणलेली आहे आणि सगळं मटेरियल मिक्स कापून ठेवलेलं आहे. तर मस्त आपल्याला बनवायचं आहे कांदा उत्तप्पा. तर त्याच्यासाठी मी काय काय घेतलंय ते तुम्हाला सांगते. आणि थोडंसं इथलं पण जेवण नाश्ता चाललाय आता सकाळ सकाळचा, ते तुम्हाला नाश्ता पण दाखवते. हा, आणि उषा मावशी ना, उषा मावशी चहा पिऊन बाहेर गेली राऊंड मारायला. तिला सकाळ सकाळ उठल्या उठल्या पहिले तर गरम पाण्याचा एक ग्लास दिला. उठल्या उठल्या म्हणलं तू गरम पाणी पी पहिलं. तिने गरम पाणी घेतलं. गरम पाणी पिल्याच्या नंतर म्हणली मी आंघोळ केल्याशिवाय चहा घेणार नाही. तर तिला बळं बळं कसं तरी हातापाया पडून म्हणलं बाई थंडी लई आहे, तुझ्या आंघोळीच्या चक्करमध्ये म्हणलं तू आजारी पडशील म्हणलं, कारण पाण्याचं बर्फच होतंय म्हणलं. आणि तू आहे ना जरा आहे ना थोडंसं ऊन पडलं ना मग तू आंघोळ कर, तर तू चांगलं मस्त कुल्ला कुळा म्हणजे दात घास, ब्रश कर, छानपैकी चे तोंड धु, चहा पी चांगला गरम गरम. सकाळ सकाळचा चहा लय जरुरी आहे इथं हरियाणामध्ये थंडीमध्ये. तर तिला चहा कसं तरी बळच चहा पाजला. म्हणले एक राऊंड मारतो बाहेर, तर तू यासाठी नाश्ता तयार होतोय. तर ती आता चहा बळच बळच तिला चहा पाजलाय. आता आल्या आल्या तिला आंघोळीला पहिलं करावं लागेल, पाण्याचं आंघोळ घालावं लागेल, कारण इकडे थंडी तुम्हाला माहिती लय थंडी आहे, थंडीमध्ये कुल्लू मनाली लय जवळ आहे ना. तर चला जाऊ दे ते, आता मी तुम्हाला दाखवते, कारण इथं पोरगं वाट बघत बसलेले चहाचं, दाखवते तुम्हाला. मस्तपैकी आपण काय काय कट केलेलं आहे सांगू का? हे बघा, बटाटा, टमाटर, प्याज, ढोबळी मिरची, हरी मिरची आणि धनिया. तर हे सगळं घेतलेलं आहे बरं का. आता मी हे कांदा उत्तप्पा बनवायला. आणि एक किलो रवा आहे बघा, हे बघा रवा आणलेला आहे, अजून काय सोडलेला नाही. दही दही सुद्धा आहे. आणि हे बघा चहा सुद्धा बनवलेला आहे. उषा मावशीची वाटी इथंच आहे बघा, चहा पिऊन आणि तिला बाहेर पाठवली मी, मला चक्कर मारून या. तर हे बघा, हे आहे पोरांचं पहिले तर सकाळ सकाळचं दूध, हे सकाळ सकाळ त्यांना दूध. त्याच्यानंतर हे बघा तिकडनं आणलेले क्रिंगोल, बटर, पाव, कप, काय हे काय रे हे Cup cake, cup cake, क्रिंगोल आणि मस्का पाव.
cupcake. मस्त.
हे मस्का पाव. तर हे आज असं खाणं आहे. तर या सगळ्यांनी मस्तपैकी नाश्ता करायला.
सकाळ सकाळचा नाश्ता आणि पोरं सुद्धा इथंच आहेत. हे बघा.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्याला.
हा, थंडी बघा कशी, पायात मोजे, हातात मोजे. हा, थंडी कशी आहे, लय गार आहे.
लई गार आहे.
ह्या काय इथं एक अजून.
हाय, गुड मॉर्निंग.
हा, थंडी कशी इकडं लई आहे ना.
लई
तर चहा या म्हणा, दूध घ्यायला सगळ्यांनी चहा
या चहा प्यायला सगळे.
या, सगळ्यांनी चहा प्यायला मस्तपैकी. हे का चाललेलं आहे सकाळ सकाळचं आता हे काम स्टार्ट झालेलं आहे माझं. आणि मस्तपैकी उषा मावशीला मी देणार आहे उत्तप्पा, कांदा उत्तप्पा बनवून. हे बघा. तर चला आता करते सुरुवात, थोडं थोडं दाखवते तुम्हाला मधून मधून उषा मावशीचा नाश्ता, पोरांचा नाश्ता. पण सगळ्यात पहिले तर आता चहा आणि ब्रेडचा नाश्ता हे करायला या. हा ह्या का, चला भेटू आता पुढं अजून आहे. तर चला आता मस्तपैकी खोबऱ्याची चटणी.
अगं आता हे सरांचं काढलं बाई.
ह्या का, आता ह्या कढईमध्ये तेल टाकलंय राईचं आणि त्यात आता मस्त जिरा मोहरीची फोडणी देऊन आणि आपल्याला बनवायचे खोबऱ्याची चटणी.
आणि ती माईल काय का निघाला की दुर्गा मग
तर चला आता ह्या बघा मस्तपैकी राईचं तेल, राईचं तेल चांगला दूर निघालाय बघा मस्तपैकी. आता मी आहे ना हे कमी करते गॅस जरा. आता त्याच्यात आपण टाकल्या चटणी बनवायची ना आपल्याला खोबऱ्याची. खोबऱ्याच्या चटणीमध्ये हिरवी मिरची, लसण आणि खोबरं हे मिक्स केलेलं आहे. आणि हे बघा इथं जिरं, मोहरी आणि अजवाईन, आता हे तिन्ही मिक्स मी आहे ना अशी फोडणी देणार आहे छानपैकी फोडणी देऊन. ह्या का
हॅलो.
हे का मस्तपैकी असं फोडणी दिलेली आहे मी छानपैकी चटणी. आपल्याला बनवायची उत्तप्प्यासंग खायला चटणी. तर ही चटणी झालेली आहे, एका चटणी एका दही आणि मस्तपैकी उत्तप्पा. तर कशी वाटली चटणी ते पण सांगा. हा धनिया नाही आहे बरं का.
नाही, तिकडे
रोहन, आपल्याकडे कोथिंबीर आहे ना, ते आण थोडीशी दोन चार. हे काय असं उत्तप्पा बनव, हे का असं झालेलं आहे.
उसमें घाल लगी की इसमें घाल लगी?
हे काय काय बसलेत. हे का उषा मावशी हाय कर ग,
भांडा. हाय, कस काय
तो हाय कर दे.
हाय.
हे का बसले दोघ जण. आता मी मस्त लागलेले उत्तप्पा बनवायला, छानपैकी शेकायला लागले. ह्या का शेकणं चाललंय, ह्या काय तर शेकायचं. ह्या का असं शेकावं लागतं, लय थंडी.
आता ऊन आलं मस्त बाहेर.
आता ऊन बघा किती मस्त पडलंय इथं, दिसतंय का तुम्हाला ऊन?
कोथिंबीर लिहा ना.
हा ऊन पडलेलं आहे. हा धनिया कोथमीर आण ना आपल्या इथं उगवली ना तिथं कुंडीमध्ये लावलेली कोथमीर आण. तर चला अशी चटणी बनवलेली आहे आणि कोथमीर दही पण आळ घेऊन आलेला आहे.
आणलं बाय दही.
रिशू हाय कर दे.
हाय हाय.
हा रिशू पण आलाय आता. चला या नाश्त्याला सगळेजण.
काय आणले बाई ते?
तर चला मस्तपैकी आपण श्री गणेशा केलेला आहे. हे बघा असा उत्तप्पा टाकलाय छानपैकी. आणि या सगळ्यांनी गरमागरम उत्तप्पा आणि हे बघा ही चटणी.
या बसा.
हा तर चला आता करते सुरुवात मी मस्त बनवायला. आणि इथं ताटं पण आलेली आहेत नाश्त्याला. चला तर आता बनवते. हा चला या मस्तपैकी उत्तप्पा चालू झाला बघा खायला. तर सुरुवात बनवायला पण आणि खायला पण, हा दोन्ही सुरुवात दोन्हीकडनं पण आहे. तर चला आता पहिले मंदिरात ठेवते, थोडासा भोग लावते आणि पोरं आता सगळी खात्याल.
पातेले बनवते.
चला आता ह्या का इकडं मस्त व्हायला लागलेला आहे उत्तप्पा. आणि इकडं चालू पण झाले जेवण आमचं. ह्या का ह्या का ह्या का चटणी पण दिलेली आहे आणि दही पण आहे. आणि खाणारा पण ह्या का इथंच आहे.
हाय, या सगळे कांदा उत्तप्पा खायला. एकच नंबर बनलाय.
कांदा एकच नंबर बनलाय ना. तिला विचारून आता ती पण खाऊन गेली बाहेर.
काय?
उषा मावशीला पण विचारू ना आपण. ह्या का तिने पण खाल्लं इथं. हा ह्या का इथं बसली. उत्तप्पा खाल्ला का?
हा, मस्त वाटला, चांगला आहे, एकदम छान.
कसा वाटला? छान वाटलं ना? खाल्लं बघा तिने आता. आणि ही मोहरी आपण केलेली आहे का, आता बसली नेसत. तिचं कामच हे. <laughs> म्हणले दे बाय आता मी खाल्लं, आता मी बसते म्हणले निवांत बाहेर. आता पोरांना घालती खायला. तर छान झालाय म्हणली. पाणी आलं का, पाणी भरलंय सगळं, सगळं पाणी भरायचं चाललेलं आहे. आता कामं राहिल्यात पण पहिले त्यांना नाश्ता दिला मी छानपैकी. मस्त झालाय म्हणली. चला आता मी करते पोरांचं. शेकायला लागलंय एक, आता हेच राहिलंय. उषा मावशीने खाल्ला, हे सुरू झालं ऋषी खायला आहे ना ऋषी, इकडे बघ, हे हे खायला लागलंय आणि त्याचं चाललंय आता बनवायचं.
हा, एकच नंबर आहे.
हे का असं हे तूप टाकून, हे का असं तूप टाकलंय. आणि ह्या असा उत्तप्पा मस्त प्रोटीन असा ह्या का तयार केलेला आहे. तर तुम्ही या, मग तुम्ही पण या नाश्त्याला सगळ्यांनी. नाश्ता चाललेला आहे जोरात असा बनवायचा. हे बघा तर कसं वाटतंय तुम्हाला? आपल्याकडे खाणंपिणं तुम्हाला माहिती आहे ना कसं असतं, छान अगदी प्रोटीन मस्त, शरीराला तब्येतीला चांगलं. हा ह्यात काय तेल नाही काय नाही, तुपात बनवायला लागलेली. थोडंसं तूप टाकायचं आपलं आणि चटणी दही आणि उत्तप्पा, कांदा उत्तप्पा. हाय चला आता मस्तपैकी सगळ्याला बनवून दिला उत्तप्पा, कांदा उत्तप्पा, खोबऱ्याची चटणी मस्त छोक लावलेली, जिरा मोहरीची आणि दही. आता मी राहिली होती सगळ्यात लास्ट. तर चला आता मी पण मस्तपैकी नाश्ता करते. हे बघा नाश्ता माझा मी इथं घेतलेला आहे, दिसतंय का?
हां, तर आता मी पण मस्त नाश्ता करते. उषा मावशीने केला, सगळ्यांनी केला नाश्ता, आता फक्त मी राहिली. तर सगळ्यांनी या नाश्ता करायला छानपैकी. चला आता मस्तपैकी दाखवू का तुम्हाला. ह्या खाली गरम आहे, हाय का. तर या सगळ्यांनी मस्त नाश्ता करायला. आता नाश्ता करते मी आणि मग काम लय काम आहेत अजून. तर या सगळ्यांनी नाश्ता करायला आणि घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मला वाटतं हे व्हिडिओ लय मोठं होतंय, इथंच बास करते मी. हा, मस्त गरमागरम नाश्ता, सकाळ सकाळ प्रोटीन. <laughs>